स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे रव्याचे मेदूवडे. जसे उडदाच्या डाळीचे वडे होतात, वरून क्रिस्पी आणि मधून सॉफ्ट, अगदी तसेच होतात हे रव्याचे मेदूवडे आणि खूप झटपट होतात आणि खायलासुद्धा तेवढेच स्वादिष्ट लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे मेदूवडे बनवण्यासाठी मी इथे घेत आहे एक वाटी बारीक रवा. वजनामध्ये चारशे ग्राम रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवासुद्धा तुम्ही मेदूवडे बनवण्यासाठी घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी दही. दह्यामुळे मेदूवडे मधून सॉफ्ट होतात, अगदी उडदाच्या डाळीचे जसे होतात तसेच आणि खायलासुद्धा तेवढे स्वादिष्ट लागतात. तर मी इथे दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालूनसुद्धा थोडंसं मिक्स करायचं. पाणी घातल्यानंतर हे बेटर थोडंसं पातळसर होईल, पण आपल्याला हे बेटर दहा ते पंधरा मिनटं रवा मुरण्यासाठी ठेवायचा आहे, कारण की त्यामधलं जे पाणी घातलेलं आहे तो रवा पूर्ण पाणी शोषून घेतो आणि बेटर पुन्हा घट्टसर होतं. आता हे असंच दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत करायची मेदू वड्यासोबत खाण्यासाठी चटणी. तर चटणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं नारळ. तर माझ्याकडे आज ओलं नारळ नव्हतं, तर मी काय केलं, एक ते दीड तासासाठी सुकं खोबरं भिजायला ठेवलं. तर ते बघा किती छान भिजलेलं आहे, अगदी ओल्या नारळासारखंच दिसतंय आणि चटणीसुद्धा छानच होते याची. चटणी करण्यासाठी खोबऱ्याचे पातळसर काप करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायचे पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी अद्रक, चार हिरव्या मिरच्या आणि भरपूर कोथिंबीर. त्यानंतर हे वाटण करून घ्यायचं. तर अशी ही खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची. जर तुम्हाला अशीच चटणी आवडत असेल तर अशीच ठेवू शकता किंवा मग तडका द्यायचा असेल तर तडका देऊ शकता. तर मी या चटणीला तडका देणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये घातली मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घातल्या दोन लाल मिरच्या आणि आता यामध्ये घालायचा कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर तडक्याचा छान सुगंध येत आहे आणि तडकासुद्धा छान कडकडीत झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा तडका चटणीवर घालायचा. खूप छान कडकडीत तडका बसलेला आहे चटणीला आणि तेवढा सुगंधही दरवळत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चटणीचं वाटण तयार करत असताना मी त्यामध्ये मीठ घालायला विसरले होते, तर आता मी यामध्ये मीठ घालत आहे. तुम्ही वाटणासोबतच मीठ घालू शकता आणि हे सर्व मिक्स करून घेत आहे. चटणी छान तयार झाली. आता ही झाकून बाजूला ठेवू आणि वडे करण्यासाठी घेऊ. चटणी तयार होईपर्यंत रवा छान फुलून निघालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही रव्याचं बेटर थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ, त्यामुळे वडे छान क्रिस्पी होतात. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडेसे जिरे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मेदू वडे करण्यासाठी बेटर छान तयार झालेला आहे. आता वडे तयार करून घेऊया. तर त्यासाठी हाताला सर्वात अगोदर पाणी लावून घ्यायचं, थोडंसं बेटर घ्यायचं हातावर आणि गोल आकार देत मध्यभागामध्ये थोडंसं होल करून घ्यायचं आणि हळूवार वडे तेलामध्ये सोडायचे. वडे तळण्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलही छान गरम झालं आहे. वडे तळण्यासाठी जास्त हाय फ्लेमवरती सुद्धा तळायचे नाहीत आणि जास्त लो फ्लेमवरती सुद्धा तळायचे नाहीत, तर मध्यम आचेवरती वडे तळून घ्यायचेत. तर बघा अशा पद्धतीने हळूवार हाताने वडे सोडत आहे मी.
जर तुम्हाला अशा हाताने वडे तेलामध्ये सोडता येत नसतील तर वाटीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. तीही पद्धत मी तुम्हाला दाखवते. हातावर तयार केलेले वडेसुद्धा छानच तयार झालेत. आणि जर तुम्हाला असे जमत नसतील तर अशा पद्धतीने वाटीला पाणी लावून घ्यायचं, त्यानंतर थोडंसं बेटर वाटीवर ठेवायचं आणि हळूच गोल आकार देत वडा तयार करून घ्यायचा. आणि हा वडा तेलामध्ये सोडताना हळूच सोडायचा, घाई करायची नाही, एकदम सावकाश सोडायचा. आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व वडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हातावर जमत असतील तर हातावर करा किंवा वाटीवर जमत असतील तर वाटीवर करा. रव्याचे मेदूवडे बनवायला सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये होणारे आहेत आणि झटपट होणारे आहेत. तर जेव्हा केव्हा तुम्हाला मेदूवडे खाण्याची इच्छा झाली तर अशाच पद्धतीने झटपट रव्याचे मेदूवडे बनवा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे माझे सर्व मेदूवडे तळून झालेले आहेत आणि माझ्या मुलांना खूप घाई झालेली आहे मेदूवडे खाण्याची. तर चला मी तुम्हाला पटकन दाखवते वडे कसे झालेत. तर इथे बघू शकता तुम्ही रव्याचे मेदूवडे वरून जेवढे कुरकुरीत झालेले आहेत तेवढेच मधून सॉफ्ट झालेले आहेत. तर सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हीही बनवा असेच कुरकुरीत रव्याचे मेदूवडे आणि त्यासोबत नारळाची चटणी. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.